मित्रांनो, मी इकडे मंदिरात आलेलो आता. हे एक मंदिर आहे जिकडे आज आज सोमवार आहे, तर इकडे कोण कोण येतच असतं. म्हणजे तर आलेलो, बघितली इकडे विहीर खोदायला घेतले त्या लोकांनी, म्हणजे पूर्णपणे त्या तिघांनीच खोदलंय. आता किती दिवस झाले काय माहिती नाही, पण एक जी स्टेप आहे ना अशी एक एक, ती दोन फुटाची एक एक स्टेप, तर तशी टोटल आहेत त्या थर्टी नाही ट्वेंटी नाईन फूट अशी आहे. म्हणजे ट्वेंटी नाईन फूट अशी खोल त्यांनी हाताने खोदले त्या लोकांनी. बापरे, ते जर आपल्या इकडे असतं तर जे सी बी लावलं असतं, हे लावलं असतं, ते लावलं असतं, पण इकडे नाही. इकडे त्या लोकांनी हाताने खोदले, प्रॉपर हाताने खोदले भाई. बापरे, <laughs> एवढी मेहनत घेतात. चला, आपला प्लॅन आहे आता सिंधुदुर्गला जायचा. मे बी कन्फर्म नाही, अजूनपर्यंत कन्फर्म नाही. म्हणजे दहा वाजता मला कन्फर्म समजेल. ते काका गेलेत आता, त्यांनी जर काम केलं तर ठीक, नाही तर आम्हाला जायचं आहे आपले कणकवलीला जायला लागेल, म्हणून अजूनपर्यंत कन्फर्म नाही. तर गुड मॉर्निंग आणि सर्वांचं स्वागत आहे आपल्या कोकण ब्लॉगमध्ये. चला मी जातो आता, नाश्ता करतो आणि निघतो मी फटाफट. बघू काय प्लॅन होतो आता. Bye bye.
कसं काय मित्रांनो, तुम्ही बघितलंच असणार कसा ट्रॅव्हलिंग केली इथपर्यंत यायला. मी सकाळी निघालेलो घरातून, म्हणजे तिकडून दहा वाजता, आणि मला इकडे पोहोचता पोहोचता किती वाजल्यात, एक सतरा झाल्यात. भाई हालत खराब झाली, पण मजा आली खूप दिवसांनी अशी ट्रॅव्हलिंग करून म्हणजे. चला तर मी तुम्हाला किल्ला दाखवतो सिंधुदुर्गचा आणि थोडक्यात माहिती पण देईल ती माझी, <laughs> म्हणजे मी गुगलवरून सर्च करून ते तुम्हाला मध्ये मध्ये सांगणार आहे मी, बाकी काय नाही. आता इकडून एक तास फक्त आपल्याला फिरायचं आहे बस, त्याच्यानंतर आपल्याला बोटी परत फेरी आहे एक तासानंतर. तर चला पहिला मंदिरात जाऊया आणि दर्शन घेऊया आणि मग आपण फिरूया वरती. चलो तर आपण आता दुसऱ्या मंदिराजवळ आहेत. श्री महादेवाचे मंदिर आहे, शंभू महादेवाचे मंदिर आहे, सॉरी. बापरे, हो हे बघा गुप्त विहीर आहे. गुप्त विहीर म्हणजे खाली पाणी आहे, त्यामध्ये अर्धा जो इथे जो भाग आहे ना, इथून असा गुप्तमध्ये हे जाते. हे बघा, हे इथून गुप्त विहीर आहे, म्हणजे गुप्त वाट आहे तिकडून. बघूया आता. हो, महादेवाची पिंडी आहे इथे, हे बघा. हो हो चला दर्शन आपलं झालेलं आहे थोडक्यात. आपण आता ना भवानी मंदिराजवळ आहेत. म्हणजे इकडून जो व्ह्यू दिसतो ना भाई, समुद्र पूर्णपणे तुम्हाला दिसत असेल का काय माहिती नाही. हे बघा खतरनाक वाटते इकडून.
ठीक आहे, आता मी जेवढं मला दाखवता येईल मी मेन मेन पॉईंटच कव्हर करणार आहे, कारण की मोबाईलचा प्रॉब्लेम झाला आहे, स्पेस फुल झाला आहे पूर्ण. मी डाटा ट्रान्सफर केला पेनड्राईव्हमध्ये मध्ये, तरीसुद्धा काय कुठे आहे काय मला समजत नाही. आता पुन्हा एकदा तोच प्रॉब्लेम. तर जे मेन मेन पॉईंट आहेत, मंदिरं झालं, तिकडे महाराजांचे ठसे आहेत ते झालं, इकडे एक महाराजांचं हे आहे तो कव्हर करणार आणि मग निघून, कारण की आपल्याकडे खूप टाईम कमी झाला, एकच तास आहे. त्यानंतर बोट जाणार पुन्हा, मग पुन्हा मला दोन तीन तास इकडेच थांबावं लागणार. जेव्हा माणसं कमी भेटणार त्यांना तेव्हा माझा नंबर लागणार. त्याकरता आपण आता मेन मेन कव्हर करू आणि निघूया. हे घाई घाईत झालं ना की असंच होते यार. खरंच मला खूप मूड ऑफ झाला. म्हणजे एक तर मोबाईलमध्ये स्पेस कुठे फुल झाला काय समजा, मी पूर्ण डाटा ट्रान्सफर केला, आता इकडे पंधरा वीस मिनटं तीच गेली माझी, तरीसुद्धा कुठे काय झालं काय समजत नाही. ठीक आहे, दर्शन घेऊया आपण, आम्ही निघूया. चला. हो, वाव, मी आता अशा ठिकाणी मला आव-, तुमचा आवाज येतोय, माझा आवाज येतोय तुम्हाला काय माहिती नाही मला, पण भाई जे सीन बघायला भेटला ना मला खतरनाक. बघा तुम्ही एकदा, एक नंबर भाई, खरंच एवढी खतरनाक हवा येते आणि ह्या लाटा आहेत ना, लाटा बघा, काहीच होत नाही, काहीच होत नाही तटबंदीला, काहीच होत नाही बघा. म्हणजे हे बघा, काहीच होत नाही तटबंदीला, बघा तुम्ही. चला आपण निघायची गोली घेऊया इकडून, तिकडे पण आपल्याला खूप फिरायचं आहे. पंधरा मिनिटं आहे, पंधरा ना वीस मिनिटं आहेत फक्त आपले बोटे रिटर्न जायला, नंतर मला परत दोन तास थांबावं लागणार इथे. जर जागा भेटली तर त्याच्यात मला घेणार. वाव, मग खतरनाक भाई, एक नंबर. माझी तर खूप इच्छा आहे संध्याकाळी सनसेट बघायचा. मेन म्हणजे भाई सनसेट मला बघायला खूप आवडतो, ते बघायची माझी इच्छा आहे इकडचा. पण आपल्याकडे टाइम खूप कमी आहे म्हणून नेक्स्ट टाइम पुन्हा येऊया आपण, तेव्हा फुल टाइम काढून. तर चला जाऊया तिकडे, चलो. तर हा किल्ला malvan बंदरापासून वन पॉईंट सात किलोमीटर अंतरावर आहे, ठीक आहे. आणि हा मेन म्हणजे अ, कुटरे करून एक बेट आहे, त्याच्यावर हा बांधलेला किल्ला आहे महाराजांनी. तो सुद्धा कधी सोळाशे चौसष्ट ते सोळाशे सदुसष्ट पर्यंत हा पूर्णपणे किल्ला बांधून झालेला आहे. आणि पुन्हा पुन्हा सांगतोय, ही माहिती गुगलवरून सर्च करून मी सांगतोय तुम्हाला. तर मित्रांनो, हा किल्ला जो आहे अ, अठरा नाही अ, अठ्ठेचाळीस एकर मध्ये पूर्णपणे असा पसरलेला आहे आणि अ, दोन ते तीन किलोमीटर मध्ये असा तटबंदी आहे याची. खाली जी आपण बघतोय ना, ती तटबंदी जी आहे ना, ती फक्त दोन ते तीन किलोमीटर मध्ये आहे. म्हणजे आम्ही तसं एकदम फिरून आलो. हे जी तटबंदी आहे ना, ही पूर्ण, ही बघा तुम्हाला दाखव, ही जी पाण्याची ती तटबंदी आहे ना, ही वाली तटबंदी, ही पूर्णपणे दोन ते तीन किलोमीटर मध्ये पसरलेली आहे आणि अठ्ठेचाळीस एकर मध्ये हा पसरलेला आहे. म्हणजे विचार करा तुम्ही किती भारी. आणि जो मला नजारा दिसतो ना इकडचा पाण्याचा, भाई चुम्मा. हा भाईच्या ड्रोन असतं ना, आता ड्रोन एकशे एक शॉट तुम्हाला दिले असते, पण भाई याच्यातच खुश आपण आता. आता हे बघा, तेव्हाच बांधकाम आहे हे. म्हणजे खुर्चीसारखं बसण्यासाठी एखादा अं, मावला असेल आपला, जो पहारे देत असेल, म्हणजे इकडून समुद्रकिनारी, त्याला बसण्यासाठी अशी सोय केली आहे. ते अजूनपर्यंत आहे बघा. थोडा गॅप आलेला आहे इथे, पण अजूनपर्यंत तशाच्या तसे आहे. म्हणजे विचार करा किती भारी बांधकाम असेल तेव्हाच, जे अजूनपर्यंत एवढ्या समुद्राच्या लाटा पूर्णपणे याच्यावर आदळतात एवढ्या जोरात जोरात, तरी सुद्धा काहीच होत नाही. आता हे थोडं थोडं पाणी मध्ये येत चाललंय इकडून इकडून असं, हे बघा, हे इकडून असं पाणी येत चाललंय मध्ये. जेव्हा आम्ही पहिला आलेलो ना तेव्हा नव्हतं हे, म्हणजे कधीच. आता झाली त्याला <laughs> पाच सहा सहा वर्ष तर होतच आली, मला जेवढं आठवतं तेवढं. तेव्हा असं नव्हतं इथे. तरी पण ठीक आहे, ज्याच्याने जे- जेवढं होत आहे ते लोक तेवढे करतात. अं, गड किल्ले वाचवायचा. आपण पण काहीतरी केलं पाहिजे. महाराजांनी आपल्यासाठी एवढं केलं, मग काय. आपण किती नशीबवान आहेत जे आपल्याला हे सर्व भेटलंय. अं, आणि हेच जर आउट ऑफ असतं तर त्यांनी आहे ना ह्या दगडाचा काहीतरी उपयोग केला असता आणि काहीतरी क्रिएटिव्हिटी केली असती असती शंभर टक्के मी सांगतो. पण आपल्या इकडे असून सुद्धा आपण नाही करू शकत. म्हणजे ह्याचं खूप दुर्दैव आहे की आपल्याकडे आहे पण आपल्याला त्याची जाणीव नाही जरा सुद्धा. म्हणजे ज्यांना आहे ते त्याच्याप्रमाणे प्रयत्न करतात, आणि ज्यांना करायचं करायला पाहिजे होतं ज्यांनी हे सर्व, ते फक्त त्यांच्या नावाने प्रसिद्धी मिळवत जातात, बस एवढंच. जर कोणाला वाईट वाटलं असेल आजचं मी जे बोलतोय हे माझं ओपिनियन आहे, ठीक आहे, तर तुम्ही जास्त मनावर लावून घेऊ नका. <laughs> बघा तुम्ही पुढचा, मी तिकडे जातोय आता, मला फक्त महाराजांचे ठसे बघायचे आहेत बस, एवढंच माझं चाललंय. कधीपासून माझा तोच डोक्यात विचार आहे, मी कधी पोहोचतो तिकडे आणि बघतो एकदा. तर चलो, आपल्यासारख्या माणसांचे आणि काही लोक आहेत जे ठीक आहे आपण येतो इकडे, आपण जे खायला प्यायला घेऊन येतो ना कचरा वगैरे, हा गडकिल्ल्यांवर का टाकायचा मला सांगा. ठीक आहे, आपण येताना तिकडून घेऊन आलो ना, म्हणजे पाणी वगैरे आपण पिलं आणि त्याची जी खाली बॉटल आहे ती सुद्धा परत घेऊन जाऊ शकतो ना आपण, पण नाही, आपली गरज संपली फेकून द्यायचं माणसा माणसाने, असं आपली आपलं डोकं चालतं म्हणजे आपलं असं. आता हे बघा ना, हा कचरा बघा किती आहे इथे. हा हा ठीक आहे, जी दुकान आहेत आजूबाजूची त्यांनी सुद्धा इकडे टाकलं असेल साफसफाई, पण आता जर बाहेरची लोक आली समजा फॉरेनची, आउट ऑफची, तर ते लोक काय विचार करतील आपल्याबद्दल की नाही. हे बघा, बरं झालं महाराजांची तलवार सिंहासन हे तिकडे आहे, नाहीतर इकडे असतं जर तर भाई मला नाही वाटत ते अजूनपर्यंत राहिले असतं. नाही, खरंच नाही मला वाटत. ठीक आहे, ज्याला ज्याचं तसं, मी माझं ओपिनियन सांगतोय, तुम्हाला राग नको. आता कोणी नंतर कमेंट मध्ये येऊन सांगेल तू आला मोठा सांगणारा आम्हाला. भाई हे माझं मी सांगतोय, तुमचं तुम्ही अं, घ्यायचं कसा विचाराने घ्यायचं हे तुमचा प्रश्न आहे, हा माझा प्रश्न आहे, ठीक आहे. तर चला भाई, मला तिकडे जायचं आहे, कधीपासून मी वाट बघतोय, पण हे जे नजारे आहेत ना इकडचे भाई, मला जावंसच वाटत नाही इकडून. <laughs> पहिली गोष्ट म्हणजे हे बघा, पुन्हा एकदा दाखवतो मी तुम्हाला, पुन्हा एकदा. ओ हो हो बापरे, हा जो खिडकीतून असा जो नजारा बघायला वाटतो ना जेव्हा एंट्री मारतो, भाई खतरनाक. हा. हे बघा, ह्याच्यातून असे हे तोफगोळे टाक टाकले जायचे किंवा जर एखादा चढत असेल आपला शत्रू तर ह्याच्यातून असे तेल वगैरे ओतायचे. म्हणजे त्या टायमाचं दिमाग, डोकं बघा किती भारी असेल महाराजांचं. किंवा हिरोजी इंदुलकर ज्यांनी हा किल्ले बांधले सर्व, म्हणजे प्रत्येक एक दगड ठेवताना आणि कशा रीतीने ठेवायचा, त्याचा उपयोग पुढे काय होणार हा दगड ठेवल्यानंतर, हे सुद्धा विचार केलेला आहे. ठीक आहे, जास्त बोलत नाही आता, जास्त होतंय माझं, अति होतंय. चला, मी एवढा कसा मंद असू शकतो मला काय समजत नाही आता. मी पॉवर बँक आणलाय, ठीक आहे, आणि त्याला मी कॉर्ड लावून ठेवलंय आणि बटन जे आहे ते ऑनच ठेवलंय. आणि म्हणजे पहिला मी येताना चार्जिंगला लावलेला मोबाईल, ठीक आहे, तर मी असाच काढला अंदाजे आणि कॉर्ड पण त्यालाच आहे आणि बटन ऑफ करायलाच विसरलो. आणि आता बघतोय, म्हटलं लावतो थांब पाच दहा मिनटं फक्त तिथपर्यंत पोहोचण्या पोहोचेपर्यंत भाई बॅटरी पूर्णपणे डाऊन झाली. शपथ, मला काय समजत नाही आता कसं मी, बॅटरी फक्त दहा मिनटं आहे बस ह्याच्यात आता. हा जर फुल डोकं फिरलं आता. तर आपण आता महापुरुष चैतन्य महापुरुष मंदिरात आहे. महादेवांचं मंदिर आहे, पिंडी आहे. आणि इथे बघा गणपती बाप्पा, फुल इज्जत. गणपती बाप्पाचं मंदिर आहे बघा. कौलारू आहे, त्याचा जो कलश आहे, गाभारा आहे, तो कौ कौलारू आहे. म्हणजे आपल्या इकडे आता काय स्लॅबची बांधतात ते सुद्धा पडतं लगेच. इथे बघा तेव्हाच आहे आणि तेव्हाच म्हणजे डागडुगी केलेली आहे, दुरुस्ती केलेली आहे. दर्शन घेतो मी आणि जाऊया बाई. महाराजांचे ठसे बघायची माझी खूप इच्छा झाली, कधीपासून जेव्हा आलं तेव्हा मला तिकडेच जायची इच्छा होती, पण मी काय गेलो नाही माहिती आहे. जर ते बघितले असतं तर हे सर्व बघायची इच्छा नसती झाली असती, म्हणून पहिला हे बघतो आणि नंतर तिकडे जातो, आणि तोपर्यंत इच्छा राहील मनात म्हणून. आणि फायनली ज्या गोष्टीसाठी मी आलेलो इथपर्यंत आणि एवढं फिरल्यानंतर सुद्धा मी त्या गोष्टीचं सारखं सारखं तुम्हाला सांगत होतो, ती गोष्ट माझ्या समोर आहे आणि माझ्या जवळ आहे फायनली. हो, पाय दिसते महाराजांचा. बस ते लॉक केलेलं आहे कारण की आपले आपले जे आहेत ते काही अचाबुती करतात म्हणून ते लॉक करून ठेवलेलं आहे. तर थोडक्यात तुम्हाला आता याच्यात दिसेल का नाही मला माहिती नाही, मी असं बघतो तर मला थोडं असं असं हे जाणवतं, पण बघा तुम्ही एकदा. एक मिनिट फक्त, एक मिनिट फक्त, एकच मिनिट. हो, मधून ते धूळ लागलेली आहे काचेला, तरी पण बघा तुम्ही एकदा. एवढं असं याच्या मोबाईलमध्ये समजून नाही येत. हाताचे ठसे आहेत महाराजांच्या. हे बघा, हा एक, दोन, तीन, चार आणि एक इकडे अंगठा असा आहे. हा बघा, हा इथे आहे. हा बघा, आता दिसला तुम्हाला प्रॉपर, म्हणजे हाताचा असा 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 ठसा आहे. हो, चला आपण ज्या गोष्टीसाठी आलेलो ते आपण बघितलं, खूप भारी वाटते. आता आपण जाऊया. बोट तर आलेली आहे मला वाटते, आणि ज्या बोटीत आलेलो तीच माणसं आहेत का? हो यार, तीच माणसं आहेत. चला चला जाऊया आपण. जाऊ दे ना बाई, दुसरी बोट अवेलेबल करायलाच लागणार त्यांना, पैसे दिल्यात रिटर्नचे. ठीक आहे, तरी पण एकदा चला बाई, चला जातो मी. त्यांनी ना बोट थांबवून ठेवलंय, बघतो भाई भेटतोय का आता मला, नाही तर आपल्याला परत भाई तीन दोन तास थांबा लागेल. चला जातो मी आता, बाय बाय. चला आपला फायनली सिंधुदुर्गचा ब्लॉग इथेच एंड करूया. जिकडून स्टार्ट केलेला तिथे हा महादरवाजा आहे आणि बाजूलाच दक्षिणमुखी हनुमान जीचं मंदिर आहे. जर तुम्हाला हा तुम जर तुम्हाला हा ब्लॉग आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर आणि फॉलो करा माझ्या इंस्टाग्राम पेजवर. आणि chatrapati shivaji maharaj की जय, जय भवानी, जय शिवाजी. जर तुम्हाला ब्लॉग आवडला असेल तर नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करून ठेवा. तर चला आपला हा सिंधुदुर्गचा ब्लॉग एंड इथेच. तोपर्यंत भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. Bye bye. आता मी जाताना पण जो घरी पोहोचा जो ब्लॉग आहे तो पण करणार आहे, टेन्शन घेऊ नका. Bye bye.